चला, good evening, very good evening, नमस्कार. चला पटापट जॉईन व्हा, लगेच सुरुवात करायची आपल्याला. खरं तर आत्ताचं लेक्चर आरक्षणासंदर्भात सी टी टी आणि टी ई टी आणि टेट या संदर्भात काही शंका आल्या होत्या कालच्या लेक्चर नंतर. त्या आरक्षणासंदर्भात मी एक पी पी टी बनवली होती, काही जी आर आणि त्या जी आरची पी पी टी बनवून त्याचवर त्यावर लेक्चर घेणार होतो. मात्र पंधरा वीस मिनिटापूर्वी काय झालं, <clears throat> ती फाईलच करप्ट झाली आणि त्याच्यामुळं मग ऐन वेळेला आपण पुढच्या आठवड्यात बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचा जो नवीन भाग शिकत आहोत तो नवीन भाग शिकल्यानंतर जे प्रश्न घेणार होतो ते प्रश्नोत्तर मी आज तुमच्या समोर घेणार आहे. त्यातले मग काही सोपे सोपे प्रश्न जे आहेत की जे तुम्हाला न शिकवता पण यायला पाहिजे अशा प्रकारचे सोपे साधे साधे प्रश्न आपण आज घेणार आहोत. चला सुरुवात करूया. नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. काय शिकायचंय आपल्याला तर <clears throat> दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये डीएड आणि बीएड या दोन्हींच्या बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राच्या अभ्यासक्रमामध्ये जो बदल झालाय, जे नवीन घटक समाविष्ट झाले, जे नवीन उपघटक समाविष्ट झाले, त्या टॉपिकवरचे प्रश्नोत्तर आपण पाहणार आहोत. <clears throat> Okay, मानसशास्त्र किती मध्ये आहे म्हणजे किती मध्ये आहे म्हणजे फीज किती आहे म्हणताय का गुण किती आहेत मार्क्स? चला सुरुवात करूया आपण या नवीन अभ्यासक्रमावर, नवीन टॉपिकवर, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र आणि त्याच्या सातव्या क्रमांकाचं लेक्चर आपण पाहत आहोत. सातव्या क्रमांकाचं लेक्चर भाग सात आहे. चला पाहूया आपण या पुस्तकाची नववी आवृत्ती. त्या नववी आवृत्तीमध्ये हे सगळ्या नोट्स आणि प्रश्नसंच समाविष्ट असणारे. या महिन्यामध्ये आपलं हे पुस्तक पब्लिश होईल. तुम्हाला पब्लिश झाल्यावर सांगतो किंवा ऑनलाईनच्या लेक्चरच्या मध्येच आपण पब्लिश करूया. फी विचारताय, पाचशे रुपये फीज आहे. बालमानसशास्त्र व अध्यापन शास्त्राच्या संपूर्ण कोर्सची सहा महिने व्हॅलिडिटीची five hundred. B Ed C T paper कब है सर? आत्ता सीईटीचे फॉर्म सुरू झाले ना भरायला. बीएड सीईटीचे फॉर्म सुरू आहेत भरण्यासाठी. फॉर्म भरा, मग सीईटी होईल आणि मग बीएडचं ऍडमिशन. फॉर्म भरा, फॉर्म भरायची मुदत संपल्यावर तारीख डिक्लेअर होईल. चला पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्या. चला पटापट. एक तीन एक आणि तीन उत्तर देत आहे. मानवाच्या दैनिक गरजा भागवणारी निसर्ग निर्मित संस्था. पा माणसाच्या दररोजच्या गरजा भागवणारी एक संस्था आहे आणि जिला निसर्ग निर्मित म्हणतात. आता पा शाळा इथं फक्त औपचारिक शिक्षण दिलं जातं, दररोजच्या दैनिक गरजा भागवायचा काय संबंध? आता समाज आहे, समाज आहे मात्र निसर्ग निर्मित अशा प्रकारचं वर्णन आहे आणि त्याच्यामुळं उत्तर कुटुंब आहे ऑप्शन नंबर एक. मानवाच्या दैनिक गरजा भागवणारी निसर्ग निर्मित संस्था म्हणजे कुटुंब, ऑप्शन नंबर एक. झालं, ओके. दुसरा प्रश्न. आकांक्षा मॅडम, तुमच्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं ना. बीएड सीईटी चे फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे, त्याची जाहिरात आली आहे. फॉर्म भरा, मग परीक्षा होईल आणि मग बीएड सीईटी ची परीक्षा झाल्यानंतर तुमच्या परीक्षेची, तुमच्या ऍडमिशनची प्रोसेस सुरू होईल. फॉर्म तर भरा, मग परीक्षेची तारीख डिक्लेअर होईल. चला पटापट दुसरा प्रश्न, समाज विकासाची गती कशावर डिपेंड आहे? चला बेसिक वर जे जे प्रश्न आहेत ते घेतलेत की जेणेकरून अवघड वाटायला नको. समाज विकासाची, समाजाच्या विकासाची गती कशावर अवलंबून आहे? समाजाशी निगडीत असलेला धर्म, सामाजिक श्रद्धा व विश्वास, समाजाला प्राप्त झालेले शिक्षण, सामाजिक समन्वयता. तर सगळ्यांनी चार उत्तर दिलंय, चार, काहींनी एक पण दिलंय. अरे देवा, आपण गुरुजी होणार, आपण शिक्षण होणार, शिक्षक होणारे, समाजाला प्राप्त होणारे शिक्षण. ऑप्शन नंबर तीन. समाज विकासाची गती कशावर असते? तर समाजाला प्राप्त होणाऱ्या शिक्षणावर. शिक्षण परफेक्ट असेल तर समन्वय पण राहील. धर्म कोणता असू द्या, जात कोणती असू द्या, सगळं सगळं त्याच्यामध्येच येत आहे. ऑप्शन नंबर तीन. ओके, नेक्स्ट, पुढचा प्रश्न. परत टीईटीचा पेपर दोन हजार पंचवीस मध्ये होईल, सीटीईटी जुलै मध्ये होईल, त्या आसपास झालं तर आनंदच. शासनानं चांगल्या बुद्धीनं टीईटी घेऊन लगेच टेटची जाहिरात सोडली तरी होऊ शकतं, किंवा सीटेट तर जुलैमध्ये होतेच. नव्वद टक्के तेच वाटत होतं. सर फक्त डीएड वर बीएड करता येईल का? डिप्लोमावर नाही, नाही, ग्रॅज्युएशन पाहिजे. ग्रॅज्युएशन असल्याशिवाय तुम्हाला बीएड करता येणार नाही. ग्रॅज्युएशन पाहिजे, किंवा तुम्ही डायरेक्ट पदवी प्लस बीएड असा एक कोर्स आहे, इंटिग्रेटेड कोर्स, पदवी प्लस बीएड, त्याला B A B Ed, B Com B Ed, B S C B Ed, integrated B Ed म्हणतात. तिथे ऍडमिशन घेऊ शकता तुम्ही, तिथे ऍडमिशन तुम्ही घेऊ शकता. दोन आणि चार उत्तर देत आहे. भारताचे आधुनिकीकरण करणे बिकट आहे. भारताचं मॉडर्नायझेशन, आधुनिकीकरण फार अवघड आहे म्हणतायत. कारण काय बरं? भारत आकाराने मोठा आहे, मोठा तर रशिया बी आहे, त्याचं आधुनिकीकरण झालं, आमचं का होईना? भारत हा जाती व्यवस्थेचा देश आहे. जाती व्यवस्थेचा देश हे कारण असेल का? पुढे जाऊया. भारत प्रजासत्ताक राष्ट्र आहे, त्याचं काय कारण? तर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, भारताची लोकसंख्या प्रचंड आहे. भारताची लोकसंख्या प्रचंड आहे आणि नुसती लोकसंख्या प्रचंड नाही, नुसती गर्दी आहे, नुसती गर्दी, गुणवत्ता नाही, क्वालिटी नाही. एसटीत बसले तर ते शिट फाडीतेन, किल्ल्यावर गेले तर किल्ल्यावर तिचं नाव टाकतेन, जिच्या बापानं चार वेळा कॉलेजमध्ये आणलाय तिचं नाव टाकतेन, रस्त्यानं चालता सार्वजनिक ठिकाणी पिचकाऱ्या मारीत चालतेन, अशी भयानक परिस्थिती आहे. तर भारताची लोकसंख्या प्रचंड आहे म्हणून आधुनिकीकरण अवघड आहे, असा प्रश्न. नेक्स्ट, बीएड फीज किती असते? फार नसते फीज भिसे सर, फीज अजिबात नसते, फार थोडी फी असते, अजिबात काळजी करू नका, ऍडमिशन घेऊन टाका. कॉलेज वाईज थोडाफार बदल असू शकतो. सीईटी माध्यमातून जर ऍडमिशन झालं, सीईटीच्या माध्यमातून मेरिट मधून तर फार थोडं आहे, दोन चार हजारात ऍडमिशन होईल, बाकी हॉस्टेल बिस्टेल त्याचा खर्च येईल.
चला पुढचा प्रश्न वाचा. खालील पर्यायामधून वंचित व दुर्बल मुलांचे नसलेले वैशिष्ट्य ओळखा. बापा खालील पर्यायामधून वंचित व दुर्बल मुलांचे नसलेले वैशिष्ट्य म्हणजे जे वैशिष्ट्य नाही ते ओळखा. साधे अर्धवट वाक्यात बोलणे असते, अगदी बरोबर. वंचित व दुर्बल, वंचित व दुर्बल घटकांचे, तर वंचित व दुर्बल म्हणजे काय, तर ज्या सुप्त शक्ती आपल्यामध्ये दिलेल्या आहेत त्यांच्या विकासात अडसर ज्या मुलांच्या आयुष्यात येतात त्यांना वंचित व दुर्बल म्हणतात, वंचित व दुर्बल म्हणतात. तर साधे अर्धवट वाक्यात बोलणे असते हे वैशिष्ट्य आहे, आपल्याला नाही विचारलंय. आजूबाजूच्या गोष्टीचे प्रचंड निरीक्षण, हे उलट दिलंय, निरीक्षण नसते, निरीक्षण नसते, मात्र हे उलट दिलंय आणि उलट आपल्याला नसतं हेच विचारलंय, म्हणून ऑप्शन नंबर दोन उत्तर आहे. सर्वसामान्य मुलांपेक्षा या मुलांचे लक्षण कमी असते, अगदी बरोबर आहे. लक्ष, श्रवण शक्ती व निरीक्षण शक्ती कमी असते, अगदी बरोबर. एक, तीन आणि चार हे वैशिष्ट्य आहे, मात्र दोन नंबरचं वैशिष्ट्य नाही. दोन नंबरचं तुम्ही वंचित म्हणजे कुठल्या तरी मागासलेल्या जातीचं जमातीचं असलं नाही, हे इथं गरजेचं नाही आहे. इथं अर्थ काय, वंचित म्हणजे विद्यार्थ्यांमधील सुप्त शक्तीचा विकास होणार, ज्यांच्या ज्यांच्यामध्ये अडथळा येतोय त्यांना वंचित म्हणतात, दुर्बल म्हणतात. ऑप्शन नंबर दोन. मला त्र्याऐंशी सीईटी ला तरी सेम फीस म्हणजे विष्णू सर तुमचं ऍडमिशन झालंय, प्रश्न समजला नाही असंही होऊ शकतं. विष्णू सर तुमचं बीएड सुरू आहे का? चला पुढचा प्रश्न. या तज्ञाने शाळेला समाजाचे लघुरूप म्हटले. शाळेला समाजाचे लघुरूप कुणी म्हटलंय सांगा. हा प्रश्न आला होता परीक्षेला, सोपा प्रश्न आहे पण हा काय विषय नाही, येणार आहे तुम्हाला उत्तर. शाळेला समाजाचे लघुरूप कोण म्हटलंय? William James, John Dewey, Thorndike, Titchener असे चार पर्याय आलेत. उत्तर बरोबर आहे तुमचं, जॉन डुई. जॉन डुई शाळेला समाजाचं लघुरूप म्हटलंय. Very good. Next, चला पटापट. ज्यांना सामान्य ज्ञानाची अतिशय अचूक आणि परफेक्ट तयारी करायची त्यांच्यासाठी हा पाठ्यपुस्तकांचा स्पेशल कोर्स आहे, पाठ्यपुस्तकांचा स्टेट बोर्ड टेस्ट, ज्यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र आणि विज्ञान या विषयांच्या चौथी ते दहावी पासून चौथी पासून ते दहावी पर्यंतच्या प्रत्येक धड्यावर ऑनलाईन सोडवण्यासाठी टेस्ट आहे आणि त्या टेस्टच्या विश्लेषणाचे व्हिडिओ असा, लेक्चरचा असा जो कोर्स आहे, जो एक हजार रुपयाचा कोर्स होता, आपण आपल्या रिझल्टसाठी फक्त शंभर रुपयाला ठेवलेला आहे, सहा महिने व्हॅलिडिटी. यानंतर तसाच एनसीईआरटीचा कोर्स पण आहे. एनसीईआरटीचा कोर्स सेंट्रल गव्हर्नमेंटच्या परीक्षा देण्यासाठी जास्त उपयोगीचा. ज्यांना जीएस सेपरेट जॉईन करायचंय त्यांच्यासाठी हा कोर्स जीएसचा. पुढचा प्रश्न, Old student, B S C D Ed complete, B Ed चालू आहे, विजय आहे मी. हा यस यस, तरी माझ्या लक्षात आलं होतं विजया मॅडम आहेत, बरोबर. B S C D Ed complete आहे आणि बी एड चालू आहे, ओके. पुढचा प्रश्न, भारताचे भवितव्य शालेय वर्गावर्गातून घडवले जात आहे असे मत या आयोगाने व्यक्त केले, असा प्रश्न आहे. का उत्तर दिलंय एक, बर एक उत्तर येत आहे एक, अगदी बरोबर. एकोणीसशे चौसष्ट सहासष्ट मध्ये स्थापन झालेलं कोठारी आयोग, दहा अधिक दोन अधिक तीन हा आकृतीबंध सांगणारा कोठारी आयोगानं भारताचे भविष्य, राष्ट्राचे भविष्य शाळेतील वर्ग खोल्यात घडवले जात आहे असं मत व्यक्त केले. ऑप्शन नंबर एक बरोबर. टेटची टेस्ट सिरीज पण आहे, टेटची पण टेस्ट सिरीज आहे. मी केलेलं आहे बी ए बी एड, मग फक्त पेपर दोनच देता येईल का? हा, बी ए बी एड असेल तर पेपर दोन, डी एड असेल तर पेपर एक. एकोणीसशे चौसष्टचा बरोबर आहे. आहे सुजाता मॅडम, टेटचा अभियोग्यता परीक्षेचे टेस्ट सिरीज पण आहे, आहे की आपल्या ऍप्लिकेशन मध्ये. चला, या संस्थेला श्रेष्ठ चारित्र्य निर्माण करणारी पहिली संस्था, कोणत्या संस्थेला श्रेष्ठ चारित्र्य निर्माण करणारी पहिली संस्था म्हणतात? तीन उत्तर येतंय, दोन पण येतंय, तीन आणि दोन, तीन आणि दोन. बर, समाज, शाळा, कुटुंब, तीन उत्तर कुटुंब. पहिली म्हणले पहिली, पहिली कुटुंब, नंतर शाळा, नंतर शाळा, बरोबर. पहिले मम्मी पप्पा म्हणजे आई बाबा भाऊ आजी आजोबा सगळं कुटुंब, आणि त्याच्यानंतर मग शाळा असते. ऑप्शन नंबर तीन बरोबर. पुढचा प्रश्न बघा, आत्ताच्या टीईटी परीक्षेमध्ये सुद्धा आणि सीटीईटी परीक्षेमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या व्याख्या दिल्या, कुणी व्याख्या मांडली असे प्रश्न आलेत. तर तसाच एक प्रश्न आहे, परस्पर संबंधातून परस्परांवर प्रतिक्रिया घडवणाऱ्या व्यक्तींचा समूह म्हणजे कुटुंब होय, ही व्याख्या यांनी मांडली आहे. ही व्याख्या कोणी मांडली आहे?
चला, काय उत्तर देत आहे? दोन, चार, तीन. आता तुम्ही बऱ्यापैकी गोळीच मारणार आहेत. तर उत्तर आहे एक, ऑप्शन नंबर एक. ब्राऊनची व्याख्या ही ब्राऊन. चार वाले, तीन वाले, दोन वाले, एक आहे एक. एक कोणीच नाही दिला अजून. ब्राऊनची व्याख्या आहे ब्राऊन. तीन लय आणि तेच मॅक आहे वर. एक नंबर, ऑप्शन नंबर एक ब्राऊनची व्याख्या आहे. चला पुढचा प्रश्न. धपा धप गोळ्या मारित. पुढे, अनौपचारिक शिक्षण देणारी पहिली व सर्वात महत्वाची संस्था कोणती असा प्रश्न आहे. प्रश्न काय पहा, अनौपचारिक शिक्षण देणारी पहिली व सर्वात महत्वाची संस्था कोणती? वाटत होतं सर एक, नो आयडिया. मॅक आयवरनी हा परिसर अनुवंश तिकडे त्यांना व्याख्या केलेली आहे मॅक आयवर. अनुवंश परिसराच्या संदर्भात आपण पाहिले. चार उत्तर चार. आता बरोबर येणार आहे कुटुंब, ऑप्शन नंबर चार. ऑप्शन नंबर चार, अहो अनौपचारिक शिक्षण देणारी पहिली व सर्वात महत्वाची संस्था कुटुंब आहे, फॅमिली आहे. चार ऑप्शन. पुढचा प्रश्न पहा. बर, ज्यांना टीईटी सीटीईटीच्या पुढच्या परीक्षेची तयारी करायची त्यांच्यासाठी कोर्स सुरू आहे. Live recorded P D F notes, topic wise टेस्टचा आणि टोटल टेस्टचा. आता जॉईन करा. तारीख आल्यावर जॉईन करतात आणि मग म्हणतात लय टेन्शन आलं. शांततेच्या काळात जो घाम गाळतो, युद्धाच्या काळात रणांगणावर कमी रक्त सांडून त्याला विजय मिळत असतो. <clears throat> चला पुढचा प्रश्न बघा. बालकाची शिक्षण मिळवण्याची पहिली संस्था कोणती? बालकाची शिक्षण मिळवण्याची पहिली संस्था बालवाडी, अंगणवाडी, शाळा, कुटुंब असे चार पर्याय आलेत. चारच बरोबर आहे. ऑप्शन नंबर चार, पर्याय क्रमांक चार. यस. पुढचा प्रश्न, ज्यांना अशा प्रकारे नवा अभ्यासक्रम, जुना अभ्यासक्रम, परिपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापन शास्त्रामध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवायचे त्यांच्यासाठी स्वतंत्र बालमानसशास्त्राचा कोर्सही आपल्या ऍप्लिकेशन मध्ये आहे. प्ले स्टोअरला जायचं, Shelke mastermind academy application download करायचं आणि त्यामधून हा कोर्स तुम्ही जॉईन करायचा. पुढचा प्रश्न, नॉलेज is virtue असं कोण म्हटलंय? <clears throat> नॉलेज is virtue फिरकी घेता तुम्ही आमची सर. एक दोन सेमच आहे. इथं मागं होतं काय? बर. नॉलेज is virtue असे कोण म्हटले आहे असा प्रश्न आहे. Bacon, Socrates, Whitehead, Ausubel. Bacon म्हणजे रॉजर बेकन आहे, सॉक्रेटिस माहितीये, व्हाईट हेड मागच्या आठवड्यात आपण शिकलोय, आणि आसुबेल.
एक दोन तीन, एक दोन तीन उत्तर देताय. दणकून गोळ्या मारणारे तुम्ही माहिती आहे. तर उत्तर आहे सॉक्रेटिस, ऑप्शन नंबर दोन. सॉक्रेटिस म्हटलंय knowledge is virtue, option number दोन उत्तर आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न. विशिष्ट स्थितीत ज्ञानाचा वापर करण्याची क्षमता म्हणजे टिंबटिंब. विशिष्ट स्थितीमध्ये ज्ञानाचा वापर करण्याची क्षमता म्हणजे टिंबटिंब होय. तर अध्ययन, अध्यापन, कौशल्य, स्वाध्याय. पाहूया किती जणांचं बरोबर येतंय. टीईटी सीटीईटी क्वालिफाईड नसेल पण जर बीएड असाल, बीएड बॅचलर ऑफ एज्युकेशन, तर देऊ शकता. गोळी लागली बार. तीन उत्तर देत आहे काय? तीन. विशिष्ट स्थितीत ज्ञानाचा वापर करण्याची क्षमता म्हणजे बरोबर यायलाच पाहिजे कौशल्य, ऑप्शन नंबर तीन बरोबर, ऑप्शन नंबर तीन. जमला जमला जमला. ज्यांना इंग्लिश ग्रामर आणि व्होकॅब्युलरीचा टोटल कोर्स जॉईन करायचा त्यांच्यासाठी हा कोर्स आपला सुरू आहे. दुपारी एक वाजता त्याचं लाईव्ह लेक्चर असतं. रेकॉर्ड स्वरूपात कोर्स कंप्लीट आहे, टेस्ट आहेत सोडवायला. त्याचबरोबर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी आगामी होणाऱ्या परी-, परीक्षेची परिपूर्ण तयारी करण्यासाठी लाईव्ह रेकॉर्डेड टॉपिक वाईज आणि टोटल टेस्टचा कोर्स सुरू आहे. ओके, नेक्स्ट. स्पर्धा परीक्षेसाठी सागर गायकवाड, स्पर्धा परीक्षेसाठी आणि तुम्ही दहावी बारावी साठी जॉईन करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. टीईटी बॅच दोन हजार पंचवीस जॉईन करायची, जॉईन करू शकता सुभाष सर. आपल्या ऍप्लिकेशन मध्ये Shelke mastermind academy application download करा, त्यामध्ये पेपर एक चा सेपरेट आहे, पेपर दोन चे मॅथ सायन्सचा वेगळा, सोशल सायन्सचा वेगळा आहे. पुढचा प्रश्न बघा, अध्ययन घडण्याच्या उद्देशाने केलेल्या कृती म्हणजे टिंबटिंब. सोपा प्रश्न आला एकदम. अध्ययन घडण्याच्या उद्देशाने केलेल्या कृती म्हणजे अध्यापन, ऑप्शन नंबर तीन, पर्याय क्रमांक तीन, ऑप्शन नंबर तीन. एकदम सिंपल प्रश्न आहे, जुनाच प्रश्न आहे, जुन्या अभ्यासक्रमावरचा. आता पुढचा प्रश्न, हा पुढचा प्रश्न सुद्धा सोपाच आहे बघा. कथा कथन पद्धती टिंबटिंब स्तरावर उपयुक्त ठरणारी पद्धती आहे. पा कथा कथन याच पद्धतीला आपण गोष्ट पद्धत असेही म्हणतो. आणि छान छान गोष्टी कुणाला आवडतात? लहान लहान मुलांना. ऑप्शन नंबर एक, पर्याय क्रमांक एक, कथा कथन पद्धती, पर्याय क्रमांक एक, प्राथमिक लेवलला, प्रायमरी लेवलला. तीन नंबरला काय? उच्च माध्यमिक नाही, एक प्राथमिक लहान मुलांसाठी. नेक्स्ट, आता बघू किती जणांनी वाचलंय किंवा किती जणांच्या लक्षात आहे. अध्यापन पद्धतीमधील एक उद्गामी पद्धतीचा उद्गाता कोणाला म्हणतात? उद्गामी पद्धतीचा उद्गाता यांना म्हणतात. उद्गामी पद्धतीचा उद्गाता कोणाला म्हणतात? T T C T T fees किती आहे? पेपर एक, T T C T T paper एक ची फीज एक हजार पाचशे रुपये आहे, सहा महिने व्हॅलिडिटी. आणि पेपर दोन ची फीज एक हजार रुपये फीज आहे, एक हजार रुपये फीज आहे. आणि टेट, टेटच्या कोर्सची दोन हजार पाचशे रुपये फीज आहे. काय उत्तर देता? एक दोन तीन, एक दोन तीन. उद्गामी पद्धतीचा जनक वाचलेला पाहिजे होतं तुम्ही, रॉजर बेकन, ऑप्शन नंबर दोन, रॉजर बेकन. उद्गामी पद्धत म्हणजे काय? अगोदर विविध प्रकारची उदाहरणं आणि त्यावर आधारित नियम तयार केला जातो, याला म्हणतात उद्गामी पद्धत. याच्या उलट पद्धत असती अवगामी. अवगामी पद्धत म्हणजे जुनी पद्धत, अगोदर नियम आणि त्या नियमावर आधारित उदाहरणं सोडवणं, ती अवगामी ट्रॅडिशनल. उद्गामी मॉडर्न पद्धत आहे, अगोदर उदाहरणं नंतर नियम, रॉजर बेकननी मांडलेली. ऑप्शन नंबर दोन उत्तर, पर्याय क्रमांक दोन. नेक्स्ट, हा अधोगामी नाही, अवगामी. अवगामी स्नेहा मॅडम, ते टाईप झालं काय गडबडी, पुस्तकातच वाचलं होतं. ओके, पुढचा प्रश्न, भूमिका पालन या प्रतिमानाचे उद्गाते. प्रतिमान, प्रतिमान माहिती असायला पाहिजे. चोवीस प्रतिमान आहेत, या चोवीस प्रतिमानाचे चार गटामध्ये वर्गीकरण केलं जातं. ज्ञान प्रक्रियाकरण असेल, वर्तन परिवर्तन, व्यक्ती विकास प्रतिमान आणि सामाजिक आंतरक्रिया. आणि त्या चोवीस मध्ये कोणी कोणतं प्रतिमान मांडलं, कोणत्या प्रकारात मोडतं असे प्रश्न येतात. दोन आणि चार उत्तर देत आहे. भूमिका पालन हे फॅनी शेफल यांनी मांडलेलं प्रतिमान आहे. सामाजिक आंतरक्रिया प्रतिमानाचा एक भाग आहे. सामाजिक आंतरक्रिया प्रतिमानातलं एक प्रतिमान आहे. रिचर्ड सचमन यांनी प्रश्न विचारण्याचं प्रतिमान मांडलेलं आहे, प्रश्न विचारण्याचं रिचर्ड सचमन यांचा. ओके, अल्बर्ट बांदुरा यांचा विषय वेगळा. फॅनी शेफल ऑप्शन नंबर दोन उत्तर. पुढचा प्रश्न, हा पुस्तकामध्ये आहे नक्कीच, आठव्या आवृत्तीत आहे आपले हे प्रतिमान, पहिलेचा टॉपिक आहे.
स्मृती. आता पुढे नॉलेज is power असे कोणी म्हटलंय? नॉलेज is power असे कोण म्हटले आहे असा प्रश्न विचारलाय. सीटीईटी ची फीज किती आहे? टीईटी चा कोर्स आहे आपल्याकडे तुषार सर. सीटीईटी आपण सेपरेट घेत नाही मराठीतून. सीटीईटी टीईटी चा सिलेबस सारखाच. एक तीन एक आणि तीन उत्तर देत आहे. नॉलेज is power असं कोण म्हटलंय? नॉलेज is virtue Socrates म्हटला होता आणि knowledge is power Roger Bacon म्हटलाय. उद्गामी पद्धतीचा जनक रॉजर बेकन, ऑप्शन नंबर एक उत्तर. ऑप्शन नंबर एक उत्तर. जेरम ब्रुनर नाही, कुर्ट लेविन नाही, डेव्हिड असुबेल नाही. यांची अध्ययन अनुदेशन उपपत्ती आहे, याची सं ज्ञानात्मक उपपत्ती, याची क्षेत्रीय उपपत्ती आणि रॉजर बेकन उद्गामी पद्धतीचा जनक आहे. त्यानं म्हटलंय knowledge is power, option number एक. नेक्स्ट. ओके, चला आजचे प्रश्न संपले. मला वाटतं वीस प्रश्न असावेत, मोजले नाही परंतु घाई गडबडी. आपली जुनी पीपीटी करप्ट झाल्यामुळं नवी पीपीटी बनवली आणि त्यामुळं जरा सोपे सोपे प्रश्न घेतले होते. आजच्या या प्रश्न विश्लेषण लेक्चरमध्ये थांबूया. हे लेक्चर आवडल्यास नक्कीच लाईक करा. अशा प्रकारचे प्रश्नोत्तर सातत्यानं नऊ ते दहा या वेळेला आपल्या युट्यूब लेक्चरला युट्यूबला असतात. सामान्य ज्ञानाचे असतात, पाठ पाठ्यपुस्तकांवरचे असतात, I C D S ते असतात, मानसशास्त्राचे तर असतातच असतात. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि दहा वाजता गणित बुद्धिमत्तेच्या लेक्चरला जॉईन करा. <clears throat> दहा वाजता गणित बुद्धिमत्तेच्या लेक्चरला आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये जॉईन करा. आजच्या लेक्चरमध्ये आपण थांबूया. अभ्यास चालू ठेवा, अभ्यासात खंड पडू देऊ नका. सतरा प्रश्न होते का? Okay, thank you. अभ्यासात खंड पडू देऊ नका. परीक्षेची तारीख जेव्हा येईल, कधीही येऊ द्या, तेव्हा आपलं सिलेक्शन झालं पाहिजे. तोपर्यंत आपली प्रिपरेशन चालू ठेवा, अखंड चालू ठेवा, सातत्यानं चालू ठेवा. क्वालिफाय टेट देता येते का सर? माझं बीएड सेकंड इयर चालू आहे. बीएड कंप्लीट झालं आणि त्यानंतर अभियोग्यता परीक्षेची जाहिरात आली तर देता येते, देता येते. कुणासाठी? नववी आणि दहावी साठी. पोस्ट ग्रॅज्युएशन असेल अकरावी बारावी साठी पण देता येते. सीईटी तुमच्यामुळे पास होता आली. अभिनंदन, अभिनंदन, धन्यवाद सर. मी सीटीईटी पास झाले, तुमचे खूप खूप धन्यवाद. पेपर एक मध्ये एकशे एक, अरे वा. पेपर दोन मध्ये एक्क्याण्णव, खूप खूप चांगला स्कोर आला अन्वी मॅडम, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि पुढच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारे सिलेक्शनचे तुमचे मॅसेज येऊ द्या.
सिलेक्शनचे पेढे नाही आले तरी चालेल, पण ऑनलाईन मॅसेज आले तरी समाधान वाटतं. जेव्हा जेव्हा निकाल येतो तेव्हा तेव्हा टॉपचा निकाल आपला असावा यासाठी आपण सातत्याने काम करतो आणि त्यामुळं पुढच्या परीक्षेच्या वेळेस सुद्धा आपलाच निकाल टॉपचा असेल यासाठी आत्तापासून अभ्यास ठेवा. जेवढा मोकळा वेळ, मी तुम्ही तुमचे काम धंदे सोडा म्हणत नाही, मोकळा वेळ वायाला घालायचा नाही. आज काल परवाची त्या ऑनलाईनचा जनक असणाऱ्या तो कोण अमेझॉनचा मालक, त्याची मुलाखत पाहिली, तो दिवसभरात चार मिनिटापेक्षा जास्त मोबाईल सुद्धा वापरीत नाही. चार मिनिटापेक्षा त्याच्या कंपन्या असतील मोबाईलच्या. तर म्हणून मोकळा वेळ जेवढा आहे तेवढा जरी दिला तरी खूप चांगला अभ्यास होतो. फक्त मोकळ्या वेळेचं नियोजन करा. भेटू उद्याच्या लेक्चरमध्ये नवा टॉपिक नव्या विषयाचा. धन्यवाद धन्यवाद. ऍड आली नाही. दोन इयरला असेल तर नऊ दहा साठी देता येईल का? नाही देता येणार विजय मॅडम, देता येणार नाही. क्वालिफिकेशन कम्प्लीटच लागतं, क्वालिफिकेशन कम्प्लीटच पाहिजे. एस सी कॅटेगरी आहे, ब्याऐंशी मार्क आहे. हा पास आहेत थोरात सर, तुम्ही पास आहेत, ब्याऐंशीलाच पासिंग आहे, काय काळजी करू नका, पास आहात तुम्ही. सिलेक्शन झाल्यावर येऊ. बार बार चला.